हाय सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन रेसिपीमध्ये. तर मी आज बनवणार आहे मच्छी. तर मच्छी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, तर त्यातलीच एक पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी बनवत आहे तवा फ्राय मच्छी. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी घेतलेलं आहे फक्त घरामध्ये जे अवेलेबल आहे तेच साहित्य, बेसन, लसूण, खोबरं, अद्रकीची पेस्ट, मच्छी फ्राय मसाला, हळद, मीठ आणि धन पावडर. फक्त मी एवढाच मसाला घेतलेला आहे. तर इथं मी घेतलेली आहे मच्छी. तर 1 किलो मच्छी आहे. तर सर्वात अगोदर मच्छीला मीठ लावून घ्यायचं आहे. मसाला लावायच्या अगोदर मीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे टेस्ट अजून वाढते. तर मीठ लावून घेते आहे मी इथं. मीठ वरून टाकून असं पूर्ण चोळून घ्यायचं आहे सर्व पिसांना. तर तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारे मीठ सर्व पिसांना मी लावून घेतलेला आहे. आता करायची आहे मच्छी फ्राय. त्यासाठी मी इथं तवा ठेवलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं ही रेसिपी मी चुलीवरती बनवत आहे. चुलीवरचं जेवण खूप म्हणजे खूपच टेस्टी होतं. तर इथं मी घेतलेला आहे पीस, पूर्ण मसाल्यामध्ये त्याला मसाला लावून तो तव्यामध्ये फ्राय करायचा आहे. आणि चुलीवरती बनवते यासाठी जाळ खूप घालायचा नाही, एकदम मंद जाळावरती मच्छी फ्राय करायची आहे. तर तुम्ही भरपूर जाळ लावला तर मच्छी एकाच साईडनं करपू शकते, पलटली तर दुसऱ्या साईडनंही करपू शकते आणि मध्ये कच्ची राहू शकते. यासाठी एकदम मंद जाळावरती मी ही रेसिपी बनवत आहे. आणि तव्यामध्ये बनवलेली मच्छी खूप म्हणजे खूपच टेस्टी लागते. आणि त्यात म्हणजे मी लोखंडाच्या तव्यामध्ये बनवते, शरीराला खूप फायदेशीर असतं लोखंडाच्या तव्यामध्ये खाल्लेलं. तर चला मच्छीचे 4 पीस मी टाकून घेतलेले आहेत. तर आपण दुसऱ्या बाजूनेही भाजून घेऊया. असं 3-4 वेळा पलटत राहायचं आहे. खूप वेळ लागतो ही तवा फ्राय मच्छी करायला, पटकन होत नाही. तर ही रेसिपी माझी मम्मी बनवत आहे, तिच्या हातून खूप म्हणजे खूप टेस्टी मच्छी होते. तर तुम्ही बघू शकता मच्छी किती मस्त फ्राय होत आहे आपली. आणि चुलीला जाळ पण खूप म्हणजे खूपच कमी लावलेला आहे.
सतत मच्छी पलटत राहायचं आहे, असं नाही की एकाच बाजूने पूर्ण भाजून द्यायची असं नाही. कमीत कमी 3-4 वेळा तर मासे पलटावे लागतात आणि ते पण सावकाश पलटायचे, नाहीतर त्याचे 2-3 भाग होऊ शकतात, कारण मासे खूप पटकन शिजतात. यासाठी हळूहळू पलटायचे म्हणजे मच्छी आपली एकदम व्यवस्थित फ्राय होईल. तर तुम्ही इथं बघू शकता की आपली मच्छी इथं मस्त अशी फ्राय झालेली आहे. तर चला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथं मी तुम्हाला शिजले का नाही ती टेस्ट करूनही दाखवले. आपलं उलताना मच्छीमध्ये पूर्ण बुडतं, याचा अर्थ असा की आपली मच्छी पूर्ण फ्राय झालेली आहे. थोडासा कडकपणा येण्यासाठी अजून मी थोडा वेळ ठेवणार आहे, म्हणजे 1-2 वेळा पलटणार आहे, म्हणजे अजून थोडासा कडकपणा येईल मच्छीला आणि टेस्टही खूप छान लागेल. ऑलरेडी मच्छी शिजलेली आहे. या तवा फ्राय मच्छीसाठी खूप म्हणजे खूप वेळ लागलेला आहे. आता तुम्हाला तर दिसतंयच की मच्छी मस्त अशी फ्राय झालेली आहे. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व मच्छी बनवून घ्यायच्या आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता माझी सर्व मच्छी बनवून झालेली आहे. ती पण तव्यामध्ये एकदम टेस्टी आणि कडक अशी झालेली आहे. तर चला ही रेसिपी थोडक्यात तुमच्याशी मी शेअर केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटपट सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.